राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. यामध्येच आता राज्यामध्ये सगेसोयरे व्याख्या संदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार हरकती व सूचनांची छाननी कारवाई सुरू असून आजपर्यंत तब्बल 4 लाख हरकतींची नोंद व छाननी पूर्ण झाली आहे. या अधिसूचनेवर एकूण 8,47,000 एवढ्या हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या आहेत. उर्वरित 4,47,000 हरकतींची नोंदणी व छाननी करण्याची कारवाई सुरू असून त्याकरिता साधारण 25 ते 30 दिवसांचा कालावधी लागणार आहे, असं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी माहिती दिली. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की आमच्या सरकारने पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत सामान्य नागरिकांच्या हिताचा निर्णय आत्तापर्यंत 1.75 वर्षात सुमारे 50 ते 60 मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या आहेत. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याची भूमिका शासनाने पहिल्यापासून घेतली आहे. त्यासाठी विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्याची अंमलबजावणी देखील सुरू असून शासकीय पदभरतीमध्ये त्याचा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा देखील होणार आहे.